नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपण आपल्या प्लॉटमध्ये वांग्याची लागवड करणार आहोत. तर लागवड ही कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची आणि लागवड करताना कोणती काळजी घ्यायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर आज ऊन पण खूप आहे, दुपारचे 1 वाजलेले आहेत साधारणतः. त्याच्यामुळे लागवड करताना आपण ही लागवड शक्यतो एक 5 नंतर किंवा संध्याकाळीच आपण लागवड करणार आहोत, जेणेकरून लागवडीनंतर आपल्या रोपांवरती जास्त स्ट्रेस येणार नाही आणि रोपं आपली जगण्यासाठी चांगली मदत होईल. तर चला तर मग बघूया लागवड कशी करायची आपण.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण लागवडीच्या आधी एक आपल्या प्लॉटला गच्च असं ड्रीप देऊन घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 तास आपल्याला मोटर चालवायची आहे, जेणेकरून आपला बेड प्रॉपर गारवा येईल आपल्या बेडला आणि जे काही तापमान आहे, जे काही टेम्परेचर आहे बेडचं ते व्यवस्थित मेंटेन होईल, थंड होईल बेड आपला, जेणेकरून आपल्याला रोपं लागवडीनंतर रोपं मरणार नाहीत आणि आपल्याला आपली रोपं लवकर जगण्यास मदत होईल. या ठिकाणी आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने आपली लागवड चालू आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्याला रोपाची हुंडी ही खूप खोल लावायची नाही आहे. नॉर्मल छोटंसं होल घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हुंडी ठेवून द्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला बेडमध्ये आपल्या चिखल असल्यामुळे आपण ही कोरडीच माती वापरत आहोत हुंडी गाडण्यासाठी. आणि हुंडी गाडताना शेतकरी मित्रांनो खूप माती पण नाही टाकायची, जे आपलं कोकोपीट आहे तेच फक्त गाडलं गेलं पाहिजे, अशा हेतूने आपल्याला ही माती टाकायची आहे. या ठिकाणी आपण बघू शकता व्यवस्थितरित्या आपली लागवड या ठिकाणी चालू आहे. ऊन पण जरा कमी झाले, खूप उन्हात सुद्धा आपल्याला लागवड करायची नाही, तर ही आपण काळजी या ठिकाणी घेऊ शकतो. एकदम अलगद अशी हुंडी ठेवून नॉर्मल मातीने त्याला झाकून घ्यायचं आहे. लागवड झाल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जसं मॉइश्चर असेल त्या हिशोबाने आपण रोपांना पाणी देणार आहोत. साधारणतः एक दिवस आड करून आपण दुसऱ्या दिवशी आपल्या रोपांना पाणी देणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती खूप उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.